दरम्यान काल हायकोर्टानं दिलेल्या कानपिचक्यांनंतर आता mumbai police action mode वर आलेले आहेत. न्यायालयाच्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी मनोज जरांगे पाटलांना मुंबई पोलिसांनी नोटीस बजावत लवकरात लवकर azad maidan सोडण्यास सांगितलंय. आंदोलन करण्यासाठी कोर्ट आणि पोलीस यांनी अटी शर्तींचं उल्लंघन केल्यामुळे जरांगे पाटलांनी मागितलेली पुढची आंदोलनाची परवानगी नाकारली आहे. तसंच जरांगेंनी प्रसारमाध्यमांवर केलेल्या वक्तव्याचीही दखल घेत नोटिशीमध्ये उल्लेख करण्यात आलाय.
नोटीस देण्यात आली आहे ती नेमकी काय आहे हे आपण पाहूया. ही सगळी नोटीस आहे जी virendra pawar यांना देण्यात आली आहे, ज्या अर्थी उच्च न्यायालयाने जनहित याचिकाच्या संदर्भातनं ही नोटीस या ठिकाणी आहे. यामध्ये mumbai police जनजीवन विस्कळीत होऊ नये यासाठी प्रतिवादी यांना खारघर, navi mumbai या ठिकाणी पर्यायी जागा उपलब्ध देण्याबाबतचा विचार करावा अशा प्रकारचं सांगण्यात आले आहे. सक्षम अधिकारी प्रतिवादी यांना सभा आंदोलन मिरवणूक अन्वये परवानगी दिल्यास सक्षम अधिकारी यांना घालून अटी शर्तीचे पालन प्रतिवादी करतील. वेगवेगळे यामध्ये आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या या नोटीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे आणि जवळपास एक ही एक पा आणखी एक पान, त्याबरोबर सगळे जे नियम या ठिकाणी आहेत ते यामध्ये आहेत आणि ही चार पानाची नोटीस या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे आणि virendra pawar यांना ही या ठिकाणी नोटीस देण्यात आलेली आहे. कोर्टाच्या सांगण्यावरून हे नोटीस देण्यात आल्याची माहिती virendra pawar यांनी दिलेली आहे आणि आपण ही नोटीस या ठिकाणी पाहू शकतो की आंदोलनाच्या बाबतीत ही नोटीस देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी krishna kende, ABP Majha, Mumbai.
तर.